नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर बघू शकता आज मी बनवणार आहे noodels. हे noodels आहे, noodels एकदम भारी आणि तुम्ही जे बाहेर चायनीजच्या गाड्यावर वगैरे खाताना त्या प्रकारे noodles बनवणार आहे. आता मी नूडल्सचे तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत. तुकडे का केलेले आहेत, आपण याला असं भाजून घेणार आहे, लाल होईपर्यंत चांगलं भाजून घेणार आहे, त्यामुळे मी तुकडे केलेले आहेत. आता दोन पळ्या मी तेल टाकलेलं आहे, त्यात दोन पळ्या तेल टाकून आपल्याला ह्याला चांगलं भाजायचं आहे. तर आता आपलं चांगलं भाजलेलं आहे. हे भाजल्यानंतर ना आपल्याला यात पाणी ओतून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटं याची उकळी काढून घ्यायची आहे. फक्त लई आपल्याला शिजवायचं नाही याला, दोन मिनिटं फक्त उकळी काढायची आहे. हे बघू शकता आता एक उकळी फुटलेली आहे. आता आपण ना ह्याला एका अशा चाळणीत टाकून घेऊया, म्हणजे त्याचं पाणी चांगलं विसरून निसरून जाईल. त्याला पळीवर तेल टाकून घ्यायचं आहे. एकदम भारी आणि चवीला टेस्टी असं हे आपलं noodles होणार आहे. बघू शकता मी यात तेल टाकलेलं आहे. आता तेलाच्या नंतर ना आपल्याला तेल ताप आता बघू शकता आपलं तेल तापलेलं आहे. आपण आता त्यात जिरं टाकून घेऊया आणि तुमच्याकडे घरात जे उपलब्ध व्हेजिटेबल म्हणजे भाज्या वगैरे आहेत ते यात टाकून घ्यायचे आहे. बटाटे, टमाटे, कांदे, तुमच्याकडे वाटाणा असेल वाटाणा, वाटाणा नसेल तर तुम्ही शेंगदाणे पण टाकू शकता. अशा पद्धतीने सगळे आपल्याला व्हेजिटेबल यात टाकून घ्यायचे आहेत. त्याला दोन मिनिटं आपल्याला तेलात तळू द्यायचं आहे चांगलं. आपल्या भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत तेलात. आता याला आपण मसाले टाकून घेऊया. मसाले पण आपल्या घरचेच वापरायचे आहेत, बाहेरचे कुठले वगैरे आपल्याला काही गरज नाही. तर बघू शकता एक चमचा मी तिखट टाकत आहे, एक अर्धा चमचा मी हळद आणि मी हा सोया पण यात टाकत आहे. सोयामुळे पण आपल्या ह्याला चांगलीच टेस्ट येणार आहे. तर केचप पण मी यात टाकत आहे, टमाट्याच्या केचपमुळे पण याला चांगली चव येणार आहे. आणि हे रेड रेड चिलीचं पेस्ट आहे, म्हणजे तिखट होण्यासाठी थोडंसं, ते पण आपण थोडंसं टाकून घेऊया. आणि हा नूडल्सचा मसाला आहे, तो मी बाजारात आणलेला आहे, तो पण टाकायचा आहे आपल्याला. ते सगळं हलवून घ्यायचं आहे. आता चवीनुसार आपल्याला त्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आपल्याला कमीच टाकायचं आहे. नूडल्सचं पाणी सगळं वितळलेलं आहे. हे noodles यात टाकून घेऊया आणि चांगलं हलवून घेऊया. तर बघू शकता तुम्ही अजिबात आपलं चिकट वगैरे काही झालेलं नाही. noodles पण एकदम पण आपलं एकदम सुटसुटीत असं झालेलं आहे. आता आपल्याला चांगलं याला तेलात खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळी चव याला नूडल्सला लागेल. खायला एकदम टेस्टी आणि रात्रीची आपल्याला हलकी फुलकी भूक लागली, पटकन झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे.
हे बघू शकता एकदम मस्त आपलं झालेलं आहे. आता याला दोन मिनिटं आपल्याला शेक गॅसवर आपल्या शेक देऊन घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला याच्यावर चांगली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरीने आपल्या चांगला वास येईल आणि कोथिंबीर पण चांगली टेस्टी असते. फक्त गॅस एकदम लो वर ठेवायचा आहे आणि याला आता झाकण लावून दोन ते तीन मिनिटं झाकून लावून ठेवायचं आहे. तर बघू शकता आपलं नूडल्स एकदम छान असं तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे बघू शकता किती मस्त झालेलं आहे, एकदम सुख सुख झालेलं आहे, अजिबात चिकट झालेलं नाही या पद्धतीत केल्यास. तर बघू शकता किती मस्त आणि सुगंधी पण एकदम भारी येतोय, एकदम टेस्टीला पण एकदम भारी लागणार आहे. तुम्हाला जर रात्रीची हलकी फुलकी भूक लागलेली असली तर नक्की हे नूडल्स बनवा आपल्या घरगुती पद्धतीत. आणि याला कोणताही मसाला वापरला तरी चालेल. तुम्ही असाच नाही की बाबा बाजारातनी हा नूडल्सचा मसाला आणला पाहिजे, सोया आणला पाहिजे. तुम्ही घरच्या घरी आपण खिचडी जशी बनवतो ना तशी जरी बनवली ना एकदम छान अशी टेस्ट होणार आहे याची. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि आता माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला पटकन जाऊन कमेंट करून सांगा आणि पटकन जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की लाईक करा. धन्यवाद.